Malanggad परिसरातील पोसरी गावच्या सरपंच सौ. शांता ठाकरे व उपसरपंच राहुल ठाकरे यांनी भाजप उमेदवार सौ. सुलभाताई गणपतशेठ गायकवाड यांचे विजयाभिनंदन केले. गेल्या कित्येक वर्षांपासून पालीगाव म्हणजे अंबरनाथ तालुक्यातील पोसरी ग्रामपंचायतच्या हद्दीत असणारे पालीगाव या गावचा बऱ्याच वर्षांपासून कधीच विकास झाला नव्हता. मात्र जेव्हा आमदार गणपतशेठ गायकवाड यांच्या निदर्शनास आल्यावर त्यांनी या गावचा चेहरा मोहराच बदलून शहरालाही लाजवील असे कार्य करून दाखविले. म्हणून त्यांचे संपूर्ण गाव परिसर कौतुकच करीत आहे. या गावात सुसज्ज अशी अंगणवाडी, स्वच्छ व सुंदर असा संपूर्ण गाव परिसर, वृक्षारोपण, पाणी लाईटची सुव्यवस्था, वृद्ध नागरिकांना बसण्यासाठी बाकडे, पाण्याची टाकी, शेतकऱ्यांसाठी विविध योजना, खेळण्यास मैदान, मंदिराचे सुशोभीकरण, त्याचप्रमाणे स्मशानभूमीचेही सुशोभीकरण, तलावाचे रुंदीकरण व स्वच्छता, रस्त्यांवरील छोटे मोठे पूल, गल्लीबोळा सिमेंट कॉन्क्रीटचे व पेवर ब्लॉकचे रस्ते, घरासमोरील अंगणही सिमेंट कॉन्क्रिटीकरण करून आरोग्यासाठी स्वच्छ सुंदर असे आदर्श गाव निर्माण केले. त्याबद्दल गावच्या सरपंच व उपसरपंच आणि नागरिक त्यांनी आभार मानले. मात्र काही अपरिहार्य कारणास्तव गणपत शेठ सध्या तरी संकटात असल्यामुळे आता विधानसभा निवडणुकीत त्यांच्या सुविद्य पत्नी सौ. सुलभाताई गणपतशेठ गायकवाड या निवडणूक लढवित आहेत. त्यांच्या बहुमताधिक्याने विजयासाठी आम्ही संपूर्ण आमच्या गावासह मलंगगड परिसरातील गावातील नागरिक त्यांच्या विजयाची प्रतीक्षा करीत आहेत आणि तेही होतीलच अशी शुभकामना आम्ही करीत आहोत.
ते काय तुला माहिती का? हे विकास कामं अजून भरपूर केले होते. आम्हाला मैदान नव्हतं खेळायला.
आमचे आमदार गणपत गायकवाड यांनी पेवर ब्लॉक, जलजीवन योजना, रस्ते तसंच वीज पुरवठा या बाबतीत चांगले सहकार्य केलं आणि आमच्या गावाचा विकास बराचसा केलेला आहे.
कॉन्क्रीटची कामं भरपूर झालेली आहेत आमदार.
कॉन्क्रीटची कामंही भरपूर झालेली आहेत आमदार फंडातून.
आमच्या गावातली आमदार साहेबांनी कामं केलेली आहेत. ब्लॉकची आहेत, पाणी स्मशानभूमीची कामं झालेली आहेत, डबल कॉन्क्रीटची कामं झाली 25-15मधून. आत्ता पण आमची एक दोन तीन कामं जी मंजूर झालेली आहेत अजून, पेवर ब्लॉकची आणि कॉन्क्रीटचं आहे. हे कामं आमदार विशेष सुलभाताई यांना आम्ही निवडून आणण्याचा प्रयत्न करू.
गेली 25 वर्ष आमच्या गावाला रस्ता नव्हता. एक डांबरीकरण अगोदर झालेला होता, पण त्याच्यानंतर रस्त्यामध्ये खड्डे का खड्ड्यामध्ये रस्ता हा सुद्धा दिसत नव्हता.
जसे जे आमदार आपल्या याच्यात निवडून आले, तिथून त्यांनी आपल्याकडे आपल्या या भागामध्ये मलंगगड परिसरामध्ये लक्ष घातला, त्याच्यामुळे हा गाव परिसर सुधारला गेला आहे.
त्यांच्या कालखंडामध्ये आपल्या गावाला, पाली गावाला जो रस्ता आता आता तुम्ही बघत असाल आहे, जो डांबरीकरण रस्ता पूर्ण खचलेला होता त्याच्यावर कॉन्क्रिटीकरण काम करण्यात आले.
आणि अंतर्गत जे रस्ते आहेत त्याची निधी आम्हाला 60 लाखाची निधी त्यांनी मंजूर करून दिली आणि ते काम पण पूर्ण झाले आहे.
आणि गावचा विकास जो कोणी केला असेल ते आपले आमदार गणपतशेठ गायकवाड यांच्या मार्फतच झालेला आहे. याच्या अगोदर कोणी इथे लक्ष दिलेलं नाहीये.
त्यांचा स्वभाव म्हणजे कसा, गरीबातला गरीब त्यांच्यापर्यंत ते पोहोचतात आणि त्यांचा स्वभाव एकदम शांत, समोरच्याला सांभाळून घेतात ते.
पण तरी पण त्यांच्यावर जे प्रसंग आले ते आम्हाला लय दुःख वाटतं त्याच्याबद्दल. आता त्यांची सुलभाताई आहे बोला म्हणजे ते त्यांच्या पत्नी एवढं त्यांच्यावर दुःख आहे, तरी पण ती जनतेच्या बरोबर आली, ठामपणे उभी राहिलेली.
स्त्री शक्ती, शक्तीच्या मागे उभा राहणार, ती म्हणजे जशी ती उभी राहिले तिच्या मागे मी उभी आहे आणि मी पण काहीतरी जनतेचं काम करत आहे, त्याच्यामुळे माझा पूर्ण प्रतिसाद त्यांना आहे.
भरघोस मतदान आम्ही त्यांना देणार आणि त्यांना आम्ही निवडून आणणार, हे त्यांना शुभेच्छा देऊ शकतो आम्ही.